तर तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल पाऊस झालेला आहे.
हं, हं.
तर सर आता पुढील अपडेट कशी राहणार आणि कोणत्या जिल्ह्यातून पाऊस जाणार, समजा कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार, त्या संदर्भात सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण अपडेट द्यावी सर.
नक्कीच. आजची तारीख आहे, आजच्या डेटला वातावरण जे आहे ते नांदेड तसेच जळगाव परिसरामध्ये राहील, कारण की कालच्या डेटला जळगाव वगैरे भागात हलक्या सरी झाल्यात आणि इकडे नांदेड पट्ट्यामध्ये, नागपूरमध्ये देखील आभाळ राहील आजच्या डेटला सुद्धा सोळा तारखेला.
हां हां. हां.
पण वातावरणामध्ये पा जी टेम्परेचर कंडिशन पाहता हलक्या सरी व्यतिरिक्त ह्या नागपूर वगैरे भागात देखील मोठी कंडिशन नाही आहे.
हां.
आणि हे जे वातावरण आहे हे टप्प्याटप्प्याने आता कमी होणार आहे, कारण की वारे जे आहे ते पूर्व पश्चिम वाहतील याची देखील पूर्वकल्पना आपण लाईव्हमध्ये चार दिवसापूर्वी दिलेली आहे. तर तशा पद्धतीने वारे देखील तुमच्या परिसरात किंवा आजूबाजूच्या परिसरात ते पूर्वेकडनं पश्चिमेकडे वाहतच असतील.
हां, बरोबर आहे सर. हो हो.
हां, तर आजचं जी कंडिशन आहे आज संध्याकाळपर्यंत लातूरच्या निलंगा किंवा बसव कल्याण ह्या ज्या भाग आहेत ह्या भागाकडे हलक्या सरी होण्याचे चान्सेस आहेत.
हां.
आणि त्यानंतर जे आभाळ आहे चार पाच वाजता हे रिसोड तुमच्या परिसरात देखील येणार आहे.
हं.
किरकोळ ढगाळ वातावरण असेल आणि किरकोळ हलक्या सरी याच्यातून पडतील, आभाळ आजचे दिवस राहणार आहे.
हां हां हां.
आणि आज हे वातावरण राहील. उद्या हे वातावरण नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, जसं शेवटी शेवटी सतरा तारखेला आपण सांगितलं की ह्या भागात ढगाळी परिस्थिती राहील, तर त्या भागात सकाळच्या पारी राहील आणि दुपारनंतर संध्याकाळच्या वेळेला गोंदिया जिल्ह्यापर्यंत मर्यादित राहील.
हां. हां हां.
म्हणजे सतरा तारखेला ह्या वातावरणाचा शेवट होईल. याचं काही फारसी कंडिशन पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये नाही आहे, जे आता सांगितलं त्याच्या व्यतिरिक्त.
हां. हां.
आणि ही कंडिशन नंतर क्लिअर होऊन जाईल. आणि या काळामध्ये डब्ल्यू डी जे आहे तो जम्मू काश्मीरच्या भागांमध्ये प रविवारपासून येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये वीस तारखेपासून हा तिकडल्या साईडला वाढणार आहे. त्यामुळे डब्ल्यू डीचे देखील लक्षणं अठ्ठावीस तारखेपर्यंत महाराष्ट्राकडे येण्याचे चान्सेस आहेत.
हं.
त्यातच पुन्हा बंगालच्या उपसागरात एक ल सायक्लोन देखील निर्मिती होण्याचे चान्सेस आहेत.
हं.
तर याची पूर्वकल्पना देखील आपण तुम्हाला त्याच्या अगोदर देखील दिलेली आहे.
हां, बरोबर आहे सर.
त्यामुळे महाराष्ट्रात ज्या होणाऱ्या हालचाली आहेत त्याची पूर्वकल्पना आपण एक महिना अगोदर, पंधरा दिवस अगोदर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे.
हां.
त्यामुळे आता सध्या पुढचे पंधरा दिवस मोठा धोका नाही आहे.
हं. आणि
आणि किरकोळ सरी व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही आहे. बोला ना.
आणि सर बरेचसे सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की बा सव्वीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारीच्या दरम्यान एक पावसाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जे चक्रीवादळ तयार झालेलं आहे त्याच्यामुळे पाऊस पडणार आहे का सर?
बंगालच्या उपसागरात जे सायक्लोन झालं त्याचं देखील पूर्वकल्पना दिली आहे आपण.
हां.
आणि जे सायक्लोन आहे दक्षिणपुरतं मर्यादित आहे. वारे त्यावेळेस सुद्धा दक्षिणेकडून उत्तरेकडे, कारण की ते सायक्लोन बनलेलं आहे.
हां.
हां, पण याचा जो जोर आहे, याचा जो परिणाम आहे तो फारसा नाही आहे.
हं.
हां, दोन दरम्यान ही वातावरण निर्मिती होईल, त्याच्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस आता सध्या मॉडेलवरती तसं स्पष्टीकरण आहे.
हं.
तसं मॉडेल दाखवतंय त्या पद्धतीने आपण व्यक्त होत असतो, त्यामध्ये अजूनही कुठल्याही प्रकारचा अवकाळीपणा वगैरे नाही आहे. मात्र फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला मी पहिल्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितले, जुनी रेकॉर्डिंग असेल तुमच्याकडे जानेवारीच्या सुरुवातीची,
हां.
हां हां.
की फेब्रुवारी महिन्यामध्ये गहू काढण्याच्या वेळेस अशा प्रकारची कंडिशन होण्याचे चान्सेस आहेत. दोन तीन टप्पे आहेत फेब्रुवारी महिन्यातसुद्धा. पहिला टप्पा चार ते दोन फेब्रुवारी दरम्यान आहे, त्यानंतर सोळा सतरा आहे आणि नंतर शेवटी अठ्ठावीसच्या कालावधीत शेवटीसुद्धा आहे. असे तीन टप्पे याच्यामध्ये येत आहेत.
हं.
आणि अवकाळी, गारपीट ह्या ज्या संकल्पना आहेत, ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या पुढील चालून एप्रिल महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये तर घडणारच आहेत.
हं.
पण मे महिन्याचं वातावरण जे आहे ते उन्हाळी पिकांना पोषक देखील ठरू शकतं.
हं.
हं.
आणि सर बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करत होते की सरांपासून पुढील समजा दोन ते तीन महिन्याचा अंदाज घ्या आणि कसा हवामान राहणार पुढील.
हं. नक्कीच, काय हरकत नाही. जे आता आपण सांगितलं फेब्रुवारी महिन्याचा विषय क्लिअर केला आहे आपण.
हं.
फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन तीन टप्पे आहेत, पण त्याची तीव्रता आणि ते जिल्हे सध्या व्यक्त होऊ शकत नाही, हे तुम्हाला देखील माहिती आहे.
हां हां.
कारण की लॉंग टर्मच्या अंदाजामध्ये चार पाच दिवसांचा फरक पडतो आणि तीव्रतेबाबत मात्र तो अंदाज सफल फेल ठरत असतो.
हं.
कारण की तीव्रता आपण आज सांगितलं की गारपीट होईलच, अवकाळी होईलच, नुकसान होईल, अशा संकल्पना ज्या असतात त्या सध्या मांडणं कठीण जात आहे. तर अशा गोष्टी होऊ शकतात.
हां हां हां.
आणि लो प्रेशर जे बंगालचं आता होणार आहे ते देखील बंगालच्याच उपसागरातनं येऊन ते पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये याचा पाऊस जवळपास दोन फेब्रुवारी किंवा तीन फेब्रुवारीच्या टायमिंगला तो येणारच आहे.
हं, हं.
हं. पण याचा
तर सर आता काही धुई धुक्यांचं काही आहे का सर का सध्या आता?
हां, धुई धुके तर कसं आहे, आता वारे फिरले की ते बाष्प घेऊन येतात आणि ते बाष्पामध्ये अंधुक धुई जी असते ते दिसत असते मॉडेलनुसार.
हां हां हां.
हां, तर त्याचं काही मोठी कंडिशन नाही आहे, घाबरण्यासारखं काही त्याच्यामध्ये देखील नाही आहे.
Okay okay. धन्यवाद सर, तुम्ही खूपच छान माहिती दिली आमच्या शेतकऱ्यांना.
हं. चालतंय.
हो.